शेंबाळपिंपरी येथील शेतकऱ्याची आठ एकर शेतातील हरभरा पिकाची गंजी जळून खाक. शेंबाळपिंपरी येथील अल्पभूधारक शेतकरी हनुमान रामकिसन मोरे यांनी मागील वर्षी मौजे जगापूर, तालुका पुसद, बाळासाहेब संस्थान शेंबाळपिंपरी याची शेतसर्वे नंबर एकशे एक मधील तीन हेक्टर ही शेतजमीन इतरांकडून उसनवारी पैसे घेऊन सदर जमीन मक्त्याने केली होती. सध्या त्या शेतजमिनीत खरीपचा हरभरा या पिकाची लागवड करून मागील दोन ते तीन दिवसापासून सदर हरभरा कापून शेतात गंजी लावण्यात आली होती. काल सायंकाळपर्यंत हनुमान मोरे शेतातच होते. त्यानंतर ते घरी आले व घरी आल्यानंतर रात्री अंदाजे आठ वाजताच्या सुमारास ती गंजी जळाल्याची माहिती त्यांना मिळाली. त्यानंतर त्यांनी सदर घटनेची फिर्याद पोफाळी पोलीस स्टेशन येथे दिली असून पोफाळी पोलीस स्टेशनच्या वतीने चौकशी सुरू करण्यात आली आहे. ही हरभरा पिकाची गंजी पेटवून दिली की कोणत्या दुसऱ्या कारणाने गंजी पेटली हे मात्र अस्पष्ट आहे. यामुळे सदर शेतकऱ्याचे मात्र तीन ते चार लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. उपरोक्त शेतकरी खूप मेहनती असून लोकांचे शेत अर्धे निम्मे पैसे देऊन शेती मक्त्याने करत असतो. सध्या शेंबाळपिंपरी परिसरात शेती मक्त्याच्या वाढत्या किमती व दरवर्षी होणारा कमी माल व उतरलेले शेतमाल भाव यामुळे आधीच मेटाकुटीला आलेला शेतकरी, त्यात अशी हानी झाल्यामुळे युवा शेतकरी हनुमान मोरे याच्याबद्दल सध्या गावात हळहळ व्यक्त होत आहे.